नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. झारखंडमध्ये भाजपाच्या अनेक प्रमुख नेत्यांवर कारवाई करण्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. तर भाजपाचे प्रदेश अध्यक्ष, विरोधी पक्ष नेते, केंद्रीय मंत्र्यांसह तब्बल 12,000हून अधिक कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल करण्यात आले. भारतीय जनता युवा मोर्चाने शनिवारी रांचीमध्ये मोर्चा काढला होता. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी बॅरिकेड्स लावले होते, पण कार्यकर्त्यांनी तोडल्याने पोलिसांनी त्यांच्यामध्ये झटापट झाली होती. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बाबूलाल मरांडी, विरोधी पक्षनेते आणि कुमार बावरी, केंद्रीय मंत्री संजय सेठ, माजी केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांच्यासह भाजपाचे सुमारे 50 पदाधिकारी आणि 12,000हून अधिक अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांच्याविरोधात लवकरच कारवाई केली जाणार असल्याचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक चंदनकुमार सिन्हा यांनी सांगितले. दरम्यान पोलिसांनी कार्यकर्त्यांवर रबराच्या गोळ्या चालवल्या, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, पोलिसांनी पाण्याचे फवारे देखील सोडण्यात आले, असा आरोप भाजपाकडून करण्यात आला आहे. यामध्ये अनेक कार्यकर्ते जखमी झाल्याचा दावाही करण्यात आला आहे. तर पोलिसांमुळेही कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं बघायला मिळालं. आणि आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने शुक्रवारी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेतील कलम 163 लागू केले होते. या कालावधीत शुक्रवारी सकाळी 11 ते रात्री 11 दरम्यान सार्वजनिक बैठका झाल्या. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.